नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्ते. माझे नाव पोपट बबन गोडे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां. हां, तर दादा आज आपण आपले या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
मला सांगा दादा, हे आपली टोमॅटोची व्हरायटी कोणती आहे?
ही आर्यमान व्हरायटी आहे.
आर्यमान व्हरायटी, बरोबर.
हो.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा एक महिन्याचा प्लॉट झाला प्लॉट.
हां, म्हणजे आता एक महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो हो.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, silicon, P D M potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही बेडमध्ये भरलेली आहेत, बरोबर?
हो. हो हो.
आणि त्याच्यानंतर आपलं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे तुम्ही काय केलेलं आहे, ड्रिपनी सोडलेलं आहे, बरोबर?
हं. सोडलं.
तर मला सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली आणि ज्या पिरियडला आपलं भू पॉवर प्लस जे औषध आहे ती खाली ड्रिपनी दिल्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हं. हं. एकदम पानांची लांबी जास्त झाली आणि चकाकी आली चांगली.
हां. हां, म्हणजे पानांना चमक वगैरे वाढली त्याच्यानंतर.
पानाच हां, चमक वाढली आणि पानांचे देठ लांब लांब पडलेत.
हां.
आता हे बघा, इतकं लांब लांब पानाचं देठ आहे.
हां, बरोबर.
हा.
म्हणजे लांब लांब देठ पडलेले आणि रुंद आणि फ्रेश पत्ती एकदम, बरोबर?
रोज फ्रेश. हो हो, एकदम भारी.
आणि महत्त्वाचं काय झालं आहे, फुलकळी जर पाहिली ना एकदम जबरदस्त आहे ना, फुलकळी भरपूर प्रमाणात फुलकळी लागलेली आहे प्लॉटला, बरोबर?
हो हो हो.
हां, जर खाली जर पाहिलं ना म्हणजे खतं ज्या पिरियडला आहे तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त खतं भरलेली, हां, माती पूर्ण भुसभुशीत झालेली त्याच्यामुळे, बरोबर?
जमीन अशी भुसभुशीत. हो हो हो.
तर मला एक सांगा, साधारणतः तुम्हाला याचे म्हणजे ज्यावेळेस आपले जे ड्रिपद्वारे तुम्ही जे भू पॉवर प्लस औषध सोडलं त्याच्यानंतर किती दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला जाणवले त्याचे?
त्याच्या लगेच आठ एक दिवसात लगेच रिझल्ट.
म्हणजे पूर्ण ग्रेप घेतला फास्टमध्ये, बरोबर?
हो, फास्टमध्ये एकदम खोडाची लांबी वाढली आणि
हां, म्हणजे पा पान म्हणजे जर आता पाहिलं ना एकदम पूर्ण लवचिक झाड आहेत, बरोबर?
हो हो, एकदम पातळ पान मस्त पैकी.
हां, बरोबर.
हं.
आणि महत्त्वाचं काय, एका झाडाला कोणत्याही प्रकारचा रोगाचा किंवा किडीचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
नाही नाही नाही, अजिबात
तर इतर शेतकऱ्यांना तुमचा हे आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांबद्दल काय सल्ला असेल?
नाही. ही खतं टाकली पाहिजेत बरं का, चांगली आहेत खतं.
हां हां, बरोबर. ऑर्गॅनिक आहेत, केमिकल नाही, बरोबर?
हो, ऑर्गॅनिक आहेत, केमिकल नाही आणि मालाला उत्तेजित करणारे खतं आहेत हे, असं मला म्हणायचं आहे की नाही?
हां हां, बरोबर आहे. म्हणजे पूर्ण जैविक आहे, त्याच्यामुळं काय होतं झाड रोगाला आणि किडीला जादा बळी पडत नाही, बरोबर?
हो, अगदी बरोबर.
आणि खर्चातही पण बचत होती.
खर्चात बचत.
तर मला सांगा दादा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि भू पॉवर प्लस कार्बो पॉवर या औषध वापरून तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
हो.
ओके.